नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करू, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवू ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, घरातील हा वस्तू कधीही रिकाम्या ठेवू नका, त्यामुळे पैसा टिकत नाही. घरात भांडण, अडचणी, दोष, संकट निर्माण होतात. मित्रांनो, घरातील या वस्तू आपल्याला कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही. जर आपण आपल्या घरात या वस्तू रिकाम्या ठेवल्या तर आपल्याला घरात कधीही पैसा हा टिकत नाही. बरेच वेळा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो, आपल्याला घरात लाख रुपयासुद्धा येतात, परंतु आलेला पैसा हा अगदी महिनाभरसुद्धा पुरत नाही. अशा वेळी आपण नेहमी म्हणत असतो की जास्त पैसा खर्च केला, परंतु घरातल्या अशा काही गोष्टी असतात, आपल्या वास्तूमधल्या असे काही गोष्टी असतात, तर त्यांच्याबद्दल आपल्याकडून चुका होतात आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या घरातल्या लक्ष्मीवरती होत असतो. म्हणून आपल्याला हातात किंवा आपल्या घरात पैसा हा टिकत नाही. त्याचबरोबर या वस्तू आपल्या घरातल्या रिकाम्या राहिल्या तर आपल्या घरामध्ये भांडण होतात, अनेक प्रकारची अडचणीसुद्धा येत असतात, दोषसुद्धा आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात आणि संकटसुद्धा येत असतात. म्हणून चुकूनही घरातल्या स्त्रियांनी या वस्तू तुम्हाला सांगणार आहे, त्या चुकूनही तुम्हाला रिकाम्या ठेवायच्या नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्या रिकाम्या ठेवायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर पहा, आपल्या जीवनामध्ये चढ उतार हा सुरूच असतो. बऱ्याच वेळा आपल्या जीवनात काही पैसा टिकत नाही असं होतंय. याला काही वेळासुद्धा वास्तुदोषसुद्धा जबाबदार असतो. वास्तुशास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी आहेत त्या सांगण्यात आल्या आहेत की त्या जर आपण रिकाम्या ठेवल्या किंवा रिकाम्या राहिल्या तर आर्थिक संकटाचा आपल्याला सामना करावा लागतो आणि वास्तुदोषही होतो. यामुळे घरामध्ये कटकट, मतभेद, याचबरोबर आजारपण, दरिद्र यासारख्या गोष्टी ज्या आहेत ना ते आपल्या घरामध्ये घडत असतात. तर पहा, अचानक तुमचे चांगले दिवस हे वाईट बदलत असते, तर तुम्ही घरातील ह्या काही गोष्टी आहेत यांच्याकडे आवर्जून लक्ष द्या. अनेकदा घरात असं काही गोष्टी असतात की त्या रिकाम्या राहिल्या तर घरामध्ये नकारात्मकता प्रभाव तुम्हाला दिसू लागतो. Vastu sastra आणि शास्त्रीय मतानुसार घरात ठेवलेल्या या रिकाम्या वस्तूंचा तुमच्या प्रगतीवरती दुष्परिणाम त्याचा होत असतो आणि अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबात जे आहे तर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळत असतो आणि ह्या गोष्टीमुळे आयुष्यात नकारात्मकता येते आणि एका मागून एक नवीन अडचणीसुद्धा येऊ लागतात. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी तुम्हाला या ज्या गोष्टी आहेत या आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. या 5 वस्तू तुम्हाला घरात कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही. यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे धान्याचे भांड हे कधीही रिकामे ठेवू नका. वास्तुशास्त्रामध्ये घरात अन्नाचं भंडार कधीही रिकामा ठेवायचं नाही.
जर हे रिकामे होत असेल तर त्यापूर्वी तुम्हाला ते भरून ठेवायचे आहे, जेणेकरून ते तुमचे विकासात अडथळे बनू शकत नाही. पूर्ण अन्न धान्य जीवनात सकारात्मकता ऊर्जा आणणे आणि तुमची समृद्धीसुद्धा वाढत असते. या सोबतच अन्नपूर्णाची सुद्धा तुम्हाला कृपा होते आणि अन्नपूर्णा इतर धन्य धान्य ऐश्वर आणि सौभाग्य यांची देवी आहे. यामुळे आपल्याला कधीही आपल्या घरातील धान्याचे भांड आहे ते कधीही रिकामे ठेवायचे नाही. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण नियमित तांदूळ वापरतो, गहू आणि ज्वारी बाजरी वापरतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या तरी आपल्याला घरातल्या कधीही संपू द्यायच्या नाही. तांदूळ हे माता लक्ष्मीला आपल्याला घराकडे खेचून आणण्याचा काम करत असते, कारण माता लक्ष्मी तांदळाला अतिशय प्रिय आहेत. तर जेव्हा आपण आपल्या डब्यातील तांदूळ संपत आले की मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्याचबरोबर गहू असतील, ज्वारी बाजरी असेल, हे धान्यसुद्धा आपल्याला घरातल्या कधीही संपू द्यायचं नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी ही येत असते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या बाथरूममधील आंघोळीच्या बद्दल वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं जाते की बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा येते, त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांवर समोर जावं लागतं. जर बादली वापरत नसाल तर तुम्ही ते भांड आंघोळीसाठी वापरतात ते सुद्धा कधीही आपल्याला बाथरूममध्ये रिकामे ठेवायचे नाही. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे पाणी दिवसभर त्यामध्ये भरून ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर आपली आंघोळीची बादली तुटलेली फुटलेली असेल तर ती सुद्धा तुम्हाला वापरायची नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा ही निर्माण होत असते. बाथरूममध्ये आपल्याला निळ्या रंगाची बादली वापरायची आहे. निळ्या रंगाची बादली वापरल्यामुळे आपला बाथरूममधील सगळी नकारात्मकता ही दूर होत असते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील पैशांची तिजोरी. पैशांची तिजोरी ही छोटी असेल किंवा मोठी असेल, आपल्याकडे पैसे हा येत नसेल यामुळे आपण तिजोरी वापरतही नसेल. बऱ्याच वेळा आता फोन पे वगैरे वापरतात, ऑनलाईन पेमेंट करतात, त्यामुळे बऱ्याच जणांच्या घरांमध्ये कॅश नसते म्हणून ती दूर जास्त वापर केला जात नाही. परंतु तुम्ही जरी ती जरी वापरत नसाल तरी सुद्धा तुम्हाला तिजोरी ही कधीही खाली ठेवायची नाही. त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं होईना आवर्जून त्यामुळे ठेवायचं आहे. जर आपण तिजोरी ही आपली नेहमी रिकामी ठेवली तर आपल्या घरामध्ये गरिबी येते. जिथे तिजोरी असते तिथे माता लक्ष्मी वास करते असते आणि तिजोरी जर खाली राहिली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सुद्धा निघून जाते. यामुळे आपले पैशांचं पाकिट असेल ते कधीही खाली करू नका. त्यामध्ये 1 रुपयाचा नाणं का ना होईना आवर्जून ठेवा, परंतु तिजोरी किंवा पैशांचं पाकिट हे कधीही रिकामे ठेवू नये. त्याचबरोबर धनवृद्धीसाठी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये गोमती चक्र, गाई शंख यासारख्या वस्तू ठेवा.
सुद्धा ठेवू शकतात. यातून तुमचं समृद्धीत आणखी भर पडते. यामुळे तुम्ही या वस्तूसुद्धा तिजोरीमध्ये नक्कीच ठेवू शकतात. त्याचबरोबर बघा, आपल्या देवघरातील जलपात्र, बहुतेक घरांमध्ये पूजा स्थान असते आणि तिथे पाण्याची भांडी, घंटा इत्यादी पूजेची संबंधित गोष्टी असतात. तर असं म्हटलं जाते की वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेले पाण्याचे जे भांडे असतात ते कधीही रिकामे ठेवायचे नाही. पूजा झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे किंवा त्यात तुम्ही थोडं गंगाधर सुद्धा टाकू शकतात आणि त्यामध्ये एक तुळशीचे पान टाकायचं आहे आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरांमध्ये ठेवायचं आहे, कारण देवांनाही तहान लागते आणि असं मानलं जाते की पाण्याने भरलेले भांडं देवघरात जर आपण ठेवलं तर भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त राहतो आणि त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि सकारात्मकता ऊर्जांचे संचार सुद्धा होतो. दुसरीकडे बघा, रिकाम्या भांड्यात पाण्याचे भांडण असते ते घर जीवनभर नकारात्मक परिणाम सुद्धा करतात, ज्यामुळे एखादा आर्थिक संकटात सामना सुद्धा करावा लागतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही अपशब्द आपल्याला वापरायचे नाही, कारण आपल्याला समृद्धीमध्ये भाषेला खूप महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून आपल्याला जिभेवर नेहमी आपल्या ताबा ठेवायचा आहे, म्हणजे कोणाची अपमान आपल्याला करायचं नाही. घरातील मोठ्यांना आपल्याला वाईट साईट गोष्टी या बोलायच्या नाही, जेणेकरून त्यांना मानसिक त्रास हा होणार नाही. असं केल्याने देवी लक्ष्मीला सुद्धा राग येतो आणि ती आपल्याला मार्गही बदलत असते. म्हणून घरातील मोठ्यांना कधीही अनादर करू नका. या गोष्टी सदैव तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहे. वाईट कर्म शब्द मनाने कोणाचीही अपमान हा करू नका. तर बघा, तुम्हाला ह्या ज्या गोष्टी सांगितल्या तर त्या तुम्हाला कधीही आपल्याला घरामध्ये रिकाम्या ठेवायच्या नाही. सोबतच काही गोष्टीसुद्धा सांगितल्या त्यातसुद्धा आपल्याला आवर्जून लक्ष ठेवायचे आहे. यामुळे सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील, आपल्याला घरातील अडचणी या सुद्धा दूर होतील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर च्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला बेल आयकॉन आहे तेही दाबून द्या, त्यामुळे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि हो मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.